बीडच्या एका शेतकऱ्यानं त्याच्या मागण्यांसह एक आगळी वेगळी निदर्शने केली आहे. तो विधान भवनासमोरील एका झाडावर चढलाय. अग्निशमन दलाच्या मदतीनं त्याला वाचवण्यात आलंय. धुळेचे आमदार अनुप अगरवाल शिडीच्या मदतीनं वर गेले आणि त्यांच्याशी बोलून खाली उतरले. त्यांच्या अठरा मागण्या आहेत, ज्या गेल्या अकरा वर्षांपासून पूर्ण झाल्या नाहीत. या मागण्यांसाठी त्यांनी एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली होती. त्यांच्याकडे धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्यासोबतचे फोटो आहेत. Tejwarta news network, Mumbai.
कोणातरी बसून उभा बसून तर अधिकारी बसून
खाली येईल तर समजेल ना काय मागणी आहे.
सीमा सीमा सीमा.
ए सीमा, अरे कोण आहे?
आपण खाली या, तर त्यांनी माझं ऐकलं, त्याला आता मध्ये घेऊन जाऊ. अजितदादा आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालायचं त्या ठिकाणी मी प्रयत्न करतोय. आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय जयकुमार भाऊंनाही मी फोन केला आहे, तेही या ठिकाणी येतात.
तो हिंदी में हिंदी में बता दीजिए सर, क्या मांगे हैं?
पावणे दोन तास प्रशासनाला भेटीस करण्यात आलं.
सर, हिंदी में बता दीजिए, आप ऊपर गए थे मिलने, क्या मांगे थे उनकी, कैसे आपने मनाया?
नाही, प्रशासनाचा फेल्युअर नाही म्हणता येणार. आता कोणता एखादा व्यक्ती आला आणि तो चुपचापणे झाडावर चढला, प्रशासनाने पूर्ण यंत्रणा या ठिकाणी लावलेली आपण बघितलीच असेल आणि प्रशासनाने पूर्ण प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी त्याला उतरवायचा प्रयत्न केला. एवढी मोठी क्रेन या ठिकाणी आली, शिड्या लागल्या, सर्व पोलीस अधिकारी आले, फायर फायटरवाले आले, तर या ठिकाणी सर्व लोक आले. आणि मी आल्यानंतर जेव्हा मी इथं गर्दी बघितली तर मी नेमकं त्या ठिकाणी पोहोचलो. मग क्रेनने मी वरती गेलो आणि त्याची समजूत काढून त्याला आज खाली उतरवण्यात आम्ही यशस्वी झालो.
एक बार सर
होतील का? काय मागण्या आहेत?
आता त्याच्या ज्या अठरा मागण्या आहेत त्याच्यात महालक्ष्मी सरस दिनांक चौदा ते पंचवीस डिसेंबर, मोशी पुणे येथील किसान कृषी प्रदर्शन, अशा भरपूर अठरा मागण्या आहेत. तर आत्ता त्यांना मध्ये घेऊन जाऊ, मंत्री महोदयांशी चर्चा करू आणि त्याच्यावर नक्कीच काही ना
आप हिंदी में बताइए कि आप ऊपर गए थे जी सर, बस ना.
हिंदी
सर, हिंदी में बताइए, आपको अंदर लेके जाएंगे. आप हिंदी में बताइए, आप ऊपर गए थे, क्या मांग थी?
आज यहाँ अठारह लोग, उनकी अठारह कुछ डिमांड्स है.
हाँ.
वो इंजीनियर है, उसकी शेतकरियों के बारे में अठारह डिमांड है. तो वो झाड़ पे चढ़ा हुआ था और उसको यहाँ नीचे उतारने में हम कामयाब हुए.
क्या मांग थी उनकी सर?
उनकी कुल अठारह मांगनी है खेती के बारे में, अलग अलग मांगनी है और वो हम अभी अंदर मंत्री महोदय से बात करके, मुख्यमंत्री महोदय से बात करके सॉल्व करने की कोशिश करें.